नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बाळाला होणारा कोरडा खोकला किंवा कफाचा ओला खोकला याची काय कारणं आहेत, त्यासाठी आपण काय उपाय करू शकतो आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे याबद्दल सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. याचसोबत बाळाला सर्दी, कफ, खोकला होण्याची कारणे, त्यावरतीचे प्रभावी उपाय, नवजात बाळाची यावेळी कशी काळजी घ्यावी, बाळासाठी पौष्टिक चविष्ट पदार्थांच्या रेसिपीज आणि आणखीनही भरपूर उपयुक्त व्हिडिओज sujan sangopan या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायलाही विसरू नका. खोकला हा साधारण कोरडा व ओला खोकला म्हणजे कफाचा खोकला अशा पद्धतीने दिसतो. लहान मुलांमध्ये कफदोष नैसर्गिकरित्या जास्त असल्याने ओला खोकला म्हणजेच कफाचा खोकला हा जास्त दिसून येतो. लहान मुलांना सर्दी झाली आणि कफ जास्त साठून राहिला की त्यानंतर खोकला दिसून येतो. बऱ्याचदा कफ, सर्दी आणि खोकलासोबत ताप देखील येतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि योग्य ते औषधोपचार घेणं गरजेचं आहे. बरेच लोक कोरडा खोकला असताना दुकानात मिळणारे आयुर्वेदिक कफ सिरप आणून मुलांना द्यायला सुरुवात करतात. दुकानात मिळणाऱ्या कफ सिरपमध्ये अडुळसा, तुळस, ज्येष्ठमध अशा वनस्पती असतात ज्या कफ कमी करण्यासाठी आहेत आणि ते त्यासाठी काम करतात. त्यामुळे कोरडा खोकलासाठी या औषधांचा काही परिणाम होत नाही. खोकला किंवा कफाची मोठी डास लागत असताना त्यावेळी पोट साफ न होणं, पोटामध्ये गॅसेस असणं किंवा खोकला होण्याअगोदर येऊन गेलेला जास्त प्रमाणातील ताप हे देखील कारण असू शकतं. तापीची औषधं जास्त प्रमाणात दिल्यामुळेही घशात कोरडेपणा येतो आणि त्यामुळे कोरडा खोकला लागण्याची शक्यता जास्त असते. कोरडा खोकला कमी करण्यासाठी त्यासाठीची वेगळी औषधं देणं गरजेचं असतं. कफाचा खोकला किंवा ओला खोकला. थंडी, पावसाळ्यात, हिवाळ्यात लहान मुलांना शक्यतो कोमट पाणी प्यायला द्या. ताप जास्त असेल आणि खोकला कमी असेल तरीही फळे, फळांचे रस, शहाळे देणं टाळा. छातीमध्ये कफ साठून राहिला, छाती घरघर करत असेल, नाक कोंदत असेल किंवा आडवे झोपल्यानंतर त्रास जास्त होत असेल, खोकला जास्त येत असेल तर अशा वेळी तिळाचं तेल कोमट करून त्यामध्ये थोडंसं मीठ विरघळून घ्या आणि या मिश्रणाने बाळाच्या छातीला, हाताला, पायाला अभ्यंग करा आणि त्यानंतर गरम शेक द्या, म्हणजे त्रास कमी होतो. नाकातून पाणी वाहत असेल, डोकं दुखत असेल तर सुंठ उगाळून त्याचा लेप नाक, कपाळावर लावा. जायफळ आणि वेखंड यांचा लेप लावल्यानेही यावेळी आराम मिळतो. लेप वाळल्यानंतर कोमट पाण्यात भिजलेल्या कपड्याने पुसून घ्या, त्यामुळे लवकर कफ कमी होण्यासाठी आणि खोकला कमी होण्यासाठी मदत होते. आहारात डाळींचं पाणी, कुळिथाचं पिठलं हे पदार्थ द्या. हे पदार्थ ताजे गरम असताना द्या. लहान मुलांना कफ जास्त असल्यास फळं, भात, भाताची पेज, चीज, पनीर हे पदार्थ देणं टाळा, यामुळे कफ वाढू शकतो.
शरीरातील कफ कमी करण्यासाठी गरम भाज्यांचं सूपचा फायदा होतो. भाज्या, चिकन किंवा मटण यांचं सूप काळी मिरी, ओवा, लसूण, अद्रक घालून तयार करून देऊ शकता. मिरेपूड घालून केलेलं भाज्यांचं पाणी, मुगाचं कढण, भाजीचं सार, गरम पाणी देखील देऊ शकता. साठलेला कफ आणि कफाचा खोकला असताना आहारामध्ये दही, ताक, फळांचे रस, फळं, शहाळं, चीज टाळा. बेकरीचे पदार्थ, मैदा तसेच आंबट आणि खारट पदार्थही देणं वर्ज्य करा. विनाकारण जास्त पाणी प्यायला देऊ नका. जे पाणी द्यायचं आहे ते अर्ध किंवा पाव उकळून द्या. पाणी आटवत असताना त्यामध्ये साधारण 1 लिटर पाण्याला अर्धा चमचा या प्रमाणात सुंठ पावडर घालून उकळा आणि दिवसभर हेच पाणी कोमट स्वरूपात प्यायला द्या. त्यामुळे कफ लवकर कमी होतो. कोरडा खोकला. खोकल्याची डास येऊन थोडासा कफ येणं आणि बरोबरीने ताप असल्यास कोरडा खोकला समजावा. खोकल्याचा आवाजावरून खोकला कफाचा आहे की कोरडा आहे हे लक्षात येतं. प्रत्येक वेळी खोकल्यानंतर कफ बाहेर येतो, छातीतील घरघर आवाज येतो, त्यावेळी तो कफाचा खोकला असतो. लहान मुलांना अतिप्रमाणात गरम पाणी प्यायला देऊ नका. त्यामुळे घशातील कफ कमी होऊन कोरडेपणा येतो आणि कोरडा खोकला वाढू शकतो. कोरडा खोकला असताना लहान मुलांना गरम पाणी, मिठाच्या पाण्याच्या गुळण्या शक्यतो टाळा. नुसतेच गरम फडक्याने किंवा गरम पाण्याने पिशवीने शेकण्यापेक्षा छातीला गरम तेल लावून स्निग्ध करून मग शेका. त्यामुळे कफ सुटायला आणि खोकला कमी व्हायला मदत होते. पोट साफ होत नसल्यास तूप, दूध, गरम पाणी असे स्निग्ध पदार्थ पोटात जाऊ द्या. या गरम आणि स्निग्ध पदार्थांमुळे पोट सहज साफ होतं आणि याचा परिणाम कोरडा खोकला कमी होण्यासाठी होतो. कफाचा खोकला आणि कोरडा खोकला यासाठी दिली जाणारी औषधं ही वेगवेगळी असतात. कोरड्या खोकल्यासाठी दिली जाणारी औषधं ही तूप आणि मधातून दिली जातात. आहारामध्ये स्निग्ध पदार्थांचा वापर वाढवला जातो. हे स्निग्ध पदार्थ पचायला जड नसणारे असावे, म्हणजे जास्तीत जास्त तुपाचा वापर, लोण्याचा वापर तुम्ही स्निग्धता आणण्यासाठी करू शकता. कोरडा खोकला कमी करण्यासाठी स्निग्ध पदार्थांसोबतच मध आणि गूळ, कोमट स्वरूपातील गोड पदार्थ याचाही फायदा दिसून येतो. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. sujan sangopan या चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील आणखीनही भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहू शकता. त्यासोबतच हिवाळ्यात, पावसाळ्यात अशा थंड वातावरणामुळे होणारे त्रास याबद्दलचेही सविस्तर व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर आहेत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब. या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. परत भेटूया नवीन माहितीसह. Thank you.